तुपेवाडी वरकुटे तालुका माण येथील शहाजी दाजी तुपे वय 65 यांनी आपल्या मालकीच्या शेतात गांजाची झाडे लावून त्यांची विक्रीसाठी जोपासना केल्याची माहिती मिळाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखा सातारा आणि म्हसवड पोलीस ठाण्याच्या पथकांनी संयुक्त छापा टाकत मोठी कारवाई केली. या कारवाईत तब्बल 40 किलो 478 ग्रॅम वजनाचा आणि 10,11,950 रुपये किमतीचा गांजा जप्त करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीच्या आधारे गुरुवारी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे यांच्या पथकासह म्हसवड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनावणे यांच्या पथकाने संयुक्त कारवाई केली. म्हसवड जवळील तुपेवाडी येथे शहानिशा केली असता आरोपी शहाजी दाजी तुपे यांच्या शेतात विक्रीच्या उद्देशाने गांजाची झाडे लावलेली आढळली. एकूण 40 झाडे हिरवट पाने, फुले, बीजयुक्त काड्या आणि ओलसर पाने सुकवण्यासाठी ठेवलेली असल्याचे पोलिसांना आढळले. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या छाप्यात पोलीस निरीक्षक अरुण देवकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित फारणे, पोलीस उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे, पोलीस उपनिरीक्षक परितोष दातीर, सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनावणे, पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे आणि म्हसवड पोलीस ठाण्याचे अंमलदार अतिश गाडगे, शिवाजी गुरव, सचिन साळुंखे, सनी आवटे, अमित सपकाळ, गणेश कापरे, स्वप्नील कुंभार, धीरज महाडिक, अमर नारनवर, शशिकांत खाडे, रुपाली फडतरे, अभिजित भादुळे, राहुल थोरात, वासिम मुलानी तसेच फॉरेन्सिक टीम यांनी सहभाग घेतला. या कारवाईनंतर म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर आरोपीस न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यास 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.